नमस्कार सर्व माझ्या मैत्रिणींना, Manisha Walunj या चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा अगदी सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे मैत्रिणींनो. आता आज आमच्या शेतामध्ये काय काम चाललंय बघा. ट्रॅक्टर दिसतंय वावरामध्ये आणि आमची चाललेली आहे शेतामध्ये नांगरणी मैत्रिणींनो. तर ही नांगरणी नेहमी मैत्रिणींनो दुपारच्याच वेळेसला करायची असती आणि असंच आता आमचं दुपारच्याच वेळेसला नांगरणी चाललेली आहे. तर का दुपारच्या वेळेसला नांगरणी करायची आहे ते मी जरा तुम्हाला सांगणार आहे. तर आता ट्रॅक्टरचा जरा खूप सारा आवाज येतोय. हे बघा, असं मस्तपैकी आपलं शेत नांगरणी चाललेली आहे इकडं. या ट्रॅक्टरच्या मागे मैत्रिणी बघू शकताय खूप सगळे बगळे दिसतात आपल्याला शेतामध्ये बघा. कारण हे बगळे का फिरत आहेत तर शेतामध्ये चाललेले आहे आपली नांगरणी आणि नांगराच्या मागे की नाही मैत्रिणींनो नांगरल्यावरती काही आळ्या निघतात, काही कोश असतात आळ्यांचे आणि हे सगळे किडे आळ्या कोश हे खाण्यासाठी हे बगळे इथं फिरत आहेत. का तर त्यांचं आपलं अन्नही होतं खाण्याचं आणि उन्हातच का आपण नांगरतो तर मैत्रिणी आपल्या म्हणजे हे आळई वगैरे हे कीड नियंत्रणात येते. आपण बघत होतो की आपलं जुन्या वेळेस म्हणजे जुन्या काळात आपले आजोबा वगैरे अगदी उन्हाच्याच वेळेसला नांगरणी करायचे. तर आपण म्हणायचे एवढ्या उन्हात तान्हाचा आजोबा का नांगरतायत, तर आजोबा म्हणायचे की कसं वरची माती खाली, खालची माती वर आल्यावरती आणि उन्हाचंच नांगरल्यावरती आपले म्हणजे जमिनीची सुपीकता वाढती आणि अशा पद्धतीने आपले आजोबा वगैरे सांगायचे. परंतु मी हे क ऐकलेलं आहे की आता गेल्या वर्षीच मी एक प्रशिक्षणामध्ये गेले होते. तर आदर्श गाव आपलं राळेगणसिद्धी इथं शेतीविषयकचं मैत्रिणीनं प्रदर्शन भरलेलं आणि तिथे मी गेले होते. तर तिथे सांगितलं की आपली जमीन ही उन्हाळ्यामध्येच नांगरावी. उन्हाळ्यामध्ये का तर उन्हाळ्यामध्ये नांगरटी अशी केल्याने ना मैत्रिणींनो उन्हाने आता ह्या जमिनीमध्ये जे काय आळ्या कोश निघतात हे उन्हाने सगळे मेले जातात आणि हे बघा असे बगळे वगैरे नांगराच्या मागे हे विचून खातात आळ्या त्यांचे कोश, म्हणजे आपले जवळजवळ कीड ही नियंत्रणामध्ये येते. जे काय आपण आता इथून पुढे जो आपला खरीप हंगामामध्ये आपण माल करणार आहोत त्यामध्ये हे कीड जवळजवळ पंचवीस टक्के ही आटोक्यात येते आणि त्याच्यामुळेच आपण ही नांगरणी अगदी उन्हाळ्याच्याच वेळेसला करायची असती, उन्हामध्येच अगदी दुपारच्या वेळेसला. आणि अशीच आमच्या आता इथे नांगरणी चाललेली आहे. तर आता ट्रॅक्टर गेलेला आहे खूप लांब, बगळे खूप सारे आहेत, लांबपर्यंत दिसतंय की नाही काय माहीत मैत्रिणींनो. इकडे आळ्या येचण्यासाठी बघा आपल्या बगळ्यांची झुंबड पडलेली आहे, झुंबड दिसते इथे. आणि काही ट्रॅक्टरच्या मागे पण आहे मैत्रिणींनो. चाललंय असं आपलं शेतामध्ये काम.
तर मैत्रिणी, कम्प्लिटली आज एक वर्ष झालेलं आहे मी जे काही राळेगणसिद्धीला शेतीविषयकचं प्रशिक्षण घ्यायला गेले होते. कारण एक वर्ष कसं तर माझ्या आज अगदी आठवणीत आहे की आमच्या भैरवनाथ देवाचीच आमच्या बागायतवाडी वस्तीमध्ये एक देवस्थान आहे भैरवनाथ आणि त्याची यात्रा होती आणि अगदी त्या यात्रेच्या दिवशी आम्ही ते प्रशिक्षण घेऊन आलेलो. अगदी तीन दिवस ते प्रशिक्षण चालू होतं मैत्रिणींनो. आणि शेतीविषयकचं प्रशिक्षण घेणे अगदी गरजेचं आहे. आपल्याला माहीत नसतं, आपण काही जात नाही आहे, पण एक पाणी फाउंडेशन अशी एक संस्था होती आणि तिथे ते शिक प्रशिक्षण घेतलं. तर त्याबद्दल म्हटलं आज आपल्या शेतामध्ये नांगरणी चाललेली आहे आणि सांगावं, कारण तिथे खूप म्हणजे शेतीविषयक सांगितलं. आता जसं की आपल्या शेतीला मैत्रिणींनो काय हवं आहे काय नाही आहे हे आपण काय बघ बघत नाही. म आपल्या म्हणजे माती परीक्षण वगैरे केलं पाहिजे. आता हे बघा, मी नांगरठीत आपल्या वावराच्याच बसलेले आहे आणि माझं चाललेलं आहे इथे जरा सांगायचं काम. तर माती परीक्षण केलं पाहिजे आपली, म्हणजे कुठली माती कशी आहे कुठली काय आहे. तर आपण कधीच हे माती परीक्षण करत नाही आहे. तर कसं आता एक उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला जरी काही आजार झाला तर आपण डॉक्टरांकडे जातो, तिथे आपल्याला दवा गोळ्या घेतल्यावरती आराम पडतो, व्यवस्थित वाटतं. तसंच हे एक आपल्या शेतीचं देखील आहे, याला देखील काय हवं आहे नाही आहे डॉक्टरच आहे आपलं, म्हणजे डॉक्टर ह्या हेतूने म्हणता येईल की आपण म्हणजे तिथे गेल्यावरती माती परीक्षण केल्यावरती ते जे सर लोक सांगतात ते आपल्याला, ते आपल्या डॉक्टर के टाईपच आहेत ते सांगतात, त्या पद्धतीने आपण केलं पाहिजे. त्या पद्धतीने जर आपण मातीचे परीक्षण केले, काय हवं आहे काय नाही आहे, ते जर आपल्या जमिनीला योग्य प्रकारे खत औषधं जर वापरलं तर अगदी आपलं म्हणजे जमिनीमध्ये उत्पन्न दुप्पट निघेल. कारण असं म्हणजे जास्त उत्पन्न निघण्यासाठी आपण काही करत नाही, जे पारंपरिक पद्धतीने आपले नांगरणी वखरणी चालू आहे तेच आपण करतो, परंतु हे देखील मैत्रिणींनो करणे गरजेचंच आहे. तर मैत्रिणींनो खरंच ज्यांना शक्य आहे त्यांनी हे प्रशिक्षण तर खरंच घेण्यात जावं, कारण आपल्याला खूप त्यातनं माहिती भेटती, खूप छान असं मार्गदर्शन भेटतं भेटतं. कारण आपल्याला काही गोष्टी शेतीविषयीच्या जास्त माहितीच नाही आहे, परंतु ते प्रशिक्षण घेतल्यावरती तिथे सर्वच समजतं. कारण कसं तिथे सगळं सांगितलं जातं की गट शेती कशी करावी, सगळ्यांनी एकत्र यावं, शेती कशी करावी, रासायनिक पद्धतीची शेती करू नका, कारण सेंद्रिय पद्धतीने शेती करा. आपले जे काही शेतीला खतं वगैरे लागतात ते सेंद्रिय खत तुम्ही टाकत चला, शेणखत वगैरे. रासायनिक पद्धतीची मैत्रिणींनो खतं टाकून आणि जे काही आपण आपल्या मालांवरती फवारण्या वगैरे करतो, कितीही नाही म्हटलं तरी ते अगदी विष बाधित आपलं जे काही आपण शेतामध्ये माल लावलेला असतो तो विषबाधित होतो, कारण आपण त्याच्यावर फवारणी वगैरे केल्यावरती ते काही लगेचच धुवून जात नाही आहे आणि तेच आपण खाल्लं जातं आणि त्याच्यामुळेच खरंच मैत्रिणींनो खूप सारे रोगराया आणि आजार आज आपल्याला बघायला भेटतात. ते हे देखील तिथे प्रशिक्षणामध्ये सांगितलं. त्याच्यामुळे आपण जास्त करून आपल्या शेतीमध्ये म, सेंद्रिय खताचाच मैत्रिणींनो वापर करत जा, कारण त्याने आपलं उत्पन्न देखील आहे ना, उत्पन्नामध्ये वाढ तर नक्कीच होते, दुप्पट वाढ झाल्याशिवाय राहणार नाही आहे. खूप छान असं मार्गदर्शन केलं. माझ्या तिथे एक अ, आढळण्यात आलं अ, राळेगणसिद्धीला. कारण मैत्रिणींनो अ, सत्कार खरंच केले जातात, शेतकऱ्याचे सत्कार होतात, मी आजपर्यंत पाहिले आहे. परंतु जे काय कोणी मोठे आहे ते प्रगतशील शेतकरी आहे मैत्रिणींनो, यांचेच मी असे सत्कार वगैरे पाहिलेले आहे. पण आपल्या सर्वसामान्य लोकांचे, शेतकऱ्यांचे कधी म्हणून कधी सत्कार पाहिला नाही. परंतु त्या राळेगणसिद्धीमध्ये मला एवढा छान अनुभव आलेला आहे. पाणी फाउंडेशनच्या एक संस्था आहे, त्याच्या वतीने आम्ही गेलेलो तिथे. तर अ, सर्व महिलांना मैत्रिणींनो असं म्हणजे अ, नेलेलं आहे. एक गाडी केलेली आमची अ, बस होती आणि ती बस आमच्या संगमनेर तालुक्यातून जे काही गावं आहेत त्या गावांचे अ, आपले म्हणजे अ, ज्या बायका कोणी जेंट्स वर्ग अ, सगळेच आलेले तिथे प्रशिक्षणासाठी. आणि तिथे सिक्युरिटी देखील खूप छान पद्धतीने होती. आणि त्यानंतर आम्ही मैत्रिणी गेल्या गेल्या इतकं छान स्वागत झालं. असं स्वागत तर मैत्रीण खरंच मी आजपर्यंत कुठंसुद्धा पाहिलेलं नाही आहे आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं. तिथे गेल्यावर प्रथमतः सर्व पाय धुण्यात आले, सगळे जेवढे गाडीमध्ये होते तेवढ्यांचे पाय धुण्यात आले. पाय धुतल्यावरती त्यांना लगेच पुढे गेल्यावरती एक एक गुलाबाचं फूल हातात देण्यात आलं, एक टोपी दिली अं, उन्हाची डोक्यात घालण्यासाठी, एक वही पेन दिला, एक पिशवी दिली प्रशिक्षणात लिह लिहायला वगैरे सगळं. असं झाल्यावरती नंतर एक मस्तपैकी थंडगार एक रूममध्ये म, नेलं, तिथं फॅन वगैरे मस्त. आणि मग छानपैकी सरबत आला गार थंडगार. आणि सरबत झाल्यावर नंतर आमची पाणी वगैरे झालं थंड. आणि नंतर मग जेवणाची देखील व्यवस्था झाली. तर सकाळी नाश्ता, संध्याकाळी जेवण, परत चार पाच वाजता चहा बिस्किट, अशी खूप छान पद्धतीने मैत्रिणी तिथे व्यवस्था झालेली आमची. आणि त्यानंतर जे काही तीन दिवसाचं प्रशिक्षण झालं मैत्रीण, अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे प्रशिक्षण झालं अगदी मस्तपैकी. आणि त्याचा नक्कीच आम्हाला सर्वांना, आम्ही जे काही गेलो होतो त्यांना सगळ्यांना फायदा झालेलाच आहे, कारण त्यांनी सांगितल्याप्रमाणेच आम्ही आमच्या शेतीमध्ये उत्पन्न घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आणि आज देखील ती पाणी फाउंडेशन संस्था अं, तिथे आपले म्हणजे काही लोक तिथे गेलेले आहे प्रशिक्षणासाठी, कारण सतरा तारखेलाच आमच्या गावातनं काही गेले आणि बाकी पण आसपासच्या गावातनं गेलेले असतीलच. आणि याचा खरंच सगळ्यांनी लाभ घ्या. पूर्ण आपल्या महाराष्ट्रभरामध्ये ही संस्था काम करत आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी असे म्हणजे दोन तीन सेंटर वगैरे दिलेले आहे मला वाटतं. त्या ठिकाणी जाऊन सगळ्यांनी आपल्या शेतीविषयकचा लाभ घ्या. सगळे सगळ्यांना नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही आहे. तर सगळ्यांना बाय. कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी.